एका बाजूला कोल्हापूर, दुसऱ्या बाजूला sangli आणि त्यांच्या दोघांच्या सीमेवर उभा आहे एक विस्मरणात गेलेला भुईकोट किल्ला, बहादूरवाडीचा भुईकोट. पेशवे, पटवर्धन आणि घोरपडे यांचा माग सोडलेला हा गड आज झाडाझुडपात लपलेला असला तरी त्याचा प्रत्येक दगडात अजूनही त्या काळाची साक्ष आहे. चला तर हरवलेल्या इतिहासाच्या वाटेवर bahadurwadi गडाच्या सफरीला.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश नलोडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काही भटकंती अशा असतात की थोडीशी आडवाटेला जाऊन आपल्याला करावे लागतात. त्यातलीच काही एक सुंदर भटकंती आज करणार आहे. म्हणजे काय करणार आहे तर आपण sangli जिल्ह्यातच भटकंती आहे आपली, पण यावेळी कुठले डोंगर नाही, मंदिर नाही, तर आपण एका गडाची भेट घेणार आहे. कोणता गड आहे तर तो गड आहे बहादूरवाडीचा भुईकोट किल्ला. त्या गडाला भेट देणार आहे आपण. हायवेवरून थोडंसं तांदूळवाडीला जाणार आणि तांदूळवाडीतून बहादूरवाडीच्या गावात येणार आणि तिथेच हा गड आपल्याला पाहायला मिळतो. त्या गडाची आज माहिती, तो गड कसा आहे, काय बघायला मिळते, या सगळ्या गोष्टीचा उलगडा या व्हिडिओमध्ये होणार आहे. तर मग आता चला आपल्या आडवाटेच्या भटकंतीला आपण सुरुवात करूया. सो फायनली आपण या गडावर पोचलोय. बहादूरवाडीमधूनच हा रस्ता गेला. एका बाजूला एका कोपऱ्यात आपल्याला हा भुईकोट किल्ला आपल्याला बघायला मिळतो. मंडळी, तर आता थोडं सुरुवात करण्या अगोदर आपल्याला इथे एक घोड्याची समाधी बघायला भेटते आणि शिवभारत ट्रेकर्स sangli यांनी चांगल्या पद्धतीने इथं आपल्याला इथे असे बोर्ड लावलेत, जेणेकरून त्या ठिकाणाची किंवा त्या अवशेषाची माहिती व्हावी. तर सुरुवातीला आपण गडात जाण्यापूर्वी काही बाहेरचे अवशेष आपल्याला बघायला मिळतात, त्याची माहिती घेऊया.
गड पाहण्याच्या सुरुवातीला ही घोड्याची समाधी पाहायला मिळते. इथे ही समाधी का आहे याचा संदर्भ मला भेटला नाही.
तर आता आपण ती घोड्याची समाधी बघितली. आता आपण त्याच्या अगोदरच इथं आता आपल्याला समोर गड दिसतोय, त्या गडात जाऊया. आणि गड सुरुवातीला भुईकोट किल्ल्याचं वैशिष्ट्य असतं की त्याचा तो खंदक असतो. या गडालाही तसा खंदक आपल्याला बघायला मिळतोय आणि पूर्ण असं चारी बाजूला या गडाचा खंदक आहे. साधारण एक वीस फूट रुंद असेल आणि बराच खोल इथे खंदक आहे. तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे पाठीमागं असा खंदक आहे. या गडाची तटबंदी, बुरुज इथे आपल्याला दिसतोय आणि इथूनच आत गडामध्ये आपण प्रवेश करायचा आहे.
गडाच्या चारही बाजूला खंदक खोदलेले आहे. आज त्या खंदकाच्या मध्ये झाडी माजलेली दिसते, पण त्या काळी हे खंदक शत्रूला थांबवण्यासाठीच भक्कमपणे संरक्षण करत होतं.
मंडळी, तर आता आपण गडात प्रवेश करणारच आहे आणि इथं आपल्याला सुशोभीकरण केलेलं दिसतंय. तर सुरुवातीला आपल्याला दोन बुरुज आणि गणपतीचं मंदिर इथं बघायला मिळतंय. हे मंदिर माधवराव पेशवे यांनी बांधलेला असा उल्लेख आपल्याला इतिहासामध्ये आढळतो. तर माधवराव पेशवे हे गणपती भक्त असल्यामुळे त्यांनी या गणपतीची स्थापना केली असं म्हटलं जातं. तर आता मंदिराचं आपण गणपतीचं दर्शन घेऊ आणि तसंच मला आवर्जून उल्लेख करावा वाटतो की शिवभारत ट्रेकर्स आणि यांनी चांगल्या पद्धतीने इथं आपल्याला गडाची माहिती संदर्भात असे पाटी लावल्यात आणि आतमध्ये हे आपल्याला डागडुजी केलेलं दिसतं. तर बरेच इथं गड संस्था कार्यरत आहेत या गडाची डागडुजी देखभाल करण्यासाठी. मग त्यांना खरंच शुभेच्छा देतो पुढील वाटचालीस आणि चांगलं कार्य करताय याच्यासाठी खरंच त्यांना शुभेच्छा. तर आता आपण आत जाऊया आणि आतून कसा किल्ला आहे ते पण पाहूया. चला.
हा गड sangli जिल्ह्यात आहे, पण कोल्हापूरपासून केवळ पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. स्थानिक लोककथेनुसार आदिलशाहच्या कारकिर्दीत बहादूर बिंदा गावासह हा किल्ला महिपतराव घोरपडे यांनी बांधला होता. नंतर या गावचे नाव bahadurwadi असे बदलण्यात आले. पूर्वीच्या काळी हे राजकीय हस्तांतर म्हणजे तेव्हाच्या मराठा साम्राज्याची सीमेवरील संरक्षण व्यवस्था होती. कोल्हापूर आणि सातारा या दोन मराठा गादीमध्ये सीमारेषा ठरवणारा हा गड. आतमध्ये आल्यावर उजव्या बुरुजाच्या बाहेर एक सुबक गणपतीची मूर्ती आहे. या भागाचं सुशोभीकरण करण्यात आलं आहे. फरशा पत्रे टाकून जागा आकर्षक केली आहे.
इथे आलो की सुरुवातीला आपल्याला हे गणपतीचं दर्शन घ्यायचं, गणपतीची मूर्ती स्थापन केलेली दिसते जी तुम्हाला सांगितली. आणि असंच आपण आतमध्ये आलो तर अशी आपल्याला ही कमान इथे बघायला मिळते, हे तुम्ही बघू शकता. आणि आत आपल्याला गड दृष्टिक्षेपात यायला लागलाय. तर असं हे पूर्ण अशी तटबंदी आपल्याला चांगल्या पद्धतीने बघायला मिळते. त्याचबरोबर इथून आत गेलं तर आपल्याला इथे या देवड्या गेलेल्या आपल्याला सहज दिसू शकतात. पहारेकरांसाठी देवड्या आहेत आणि असं हा समोर या गडाची बांधणी.
नमस्कार मित्रांनो, मी आत्ता बहादूरगड लावलो आहे, म्हणजे बहादूरवाडीचा बहादूरगड हा भुईकोट किल्ला आहे. आणि आपल्या सोबती आहेत इथलेच सरकार म्हणजे प्रतापसिंह प्रतापसिंह राजे, हिरोजी राजे, राजे घोरपडे आता आपल्यासोबत आहेत. थोडं आपल्या गडाबद्दल माहिती देतील आणि इथलं जे काय आहे ह्याच्याबद्दल थोडीशी भौगोलिक आपल्याला ती माहिती देतील.
मी प्रतापसिंग राजे घोरपडे बोलतो आहे. आमचा बहादूरगड हा किल्ला आदिलशाहीच्या वेळेला बांधलेला आहे.
आणि आदिलशाहीची त्यावेळेला म्हणजे सगळी माणसं सरदार लोक वगैरे सगळी आदिलशाहीकडे होती.
अच्छा. हां. हां.
त्यावेळेला खंडोजीराजे घोरपडेंनी हा किल्ला बांधला.
हां. अच्छा.
हां, आणि हा किल्ला बांधल्यानंतर ह्या किल्ल्याला आतल्या बाजूला सात बुरुज, बाहेरच्या बाजूला नऊ बुरुज, दोन खंदक खंदक आहे.
हां. अच्छा. दोन खंदक. हां.
आतल्या खंदकाला पूर्ण वेढा म्हणजे हे होऊन मंगरी वगैरे सोडलेलं पाणी असायचं त्या काळी असायचं.
अच्छा. हां. हां. हां, त्या काळी. हां. हां.
आणि आतल्या बाजूला हे एक दोन तीन चार या राखीव पा पागा घोड्याच्या सर्व.
हां. अच्छा, घोड्यांसाठी त्या राखीव पागा ठेवल्या चार घोड्यांच्या.
हां, आणि ह्याच्या आतल्या बाजूला गायमुख दरवाजा आहे. तुम्ही आता आत जाता तो गायमुख दरवाजा म्हणा.
हां. गाईमुख दरवाजा आहे.
हां, आणि त्याच्या आत वाडा होता आपला मोठा.
हां. हां, वाडा होता त्यावेळी. हां हां.
त्यावेळेला वाडा होता वाडा होता आत विहीर आहे, सगळं होतं.
हां. बरं.
आणि राणी लक्ष्मीबाई त्यावेळेला आमच्या होत्या.
हां. अच्छा.
त्यांनी मा ह्याचं मांडलिक तत्व पत्करलं नाही कुणाचं, इंग्रजांचं.
अच्छा.
मग त्यावेळेला इथं लढाई झाली आणि इंग्रजांनी सगळा वाडा किल्ला उडवून दिला.
हां. उडवून दिला.
हा, मी जी माहिती विचारली की बांड निशाण का, ऐका, बांड निशाण का, तर प्रत्येक राजघराणा जसं देशाला प्रत्येक चिन्ह असतं झेंडा, तसं प्रत्येक राजघराण्याला झेंडा आहे.
हां. हां, मला ती हां, तुमच्या ध्वजाच्या. हां. हं. अच्छा. हां. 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 तो झेंडा आहे का? हां.
तसा आमचा हा वर काळा खाली पांढरा हा झेंडा जर आम्ही लावून आमच्याच म्हणजे राजे लोकांच्या कार्याला जर गेलो लग्नाला वगैरे तरी कोण आलं बाबा, तर राजे घोरपडे आणि असं प्रत्येक राजघराण्याला वेगवेगळा आहे.
हां. हां. गेल्यानंतर. हां. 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 राजे घोरपडे आले. म्हणजे ती.
आता उदाहरणार्थ जर वर पांढरा खाली काळा असा जर वर पांढरा खाली पांढ काळा हा पांढरा आणि मधी काळा असता तर जतेच्या डफळ्यांचा गोड हा त्यांचा त्यांचा तर असं निशाण प्रत्येक ह्याला ठरलेलं.
हां. हं. हं. हां, आणि खाली का? हां. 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 डप डफळेपूर सरकारांचा. हं. अच्छा. हां. हं. बरं. आणि आता इथं म्हणजे ह्या बहादूरगडच्या किल्ल्यामध्ये सांगलीचे शिवभारत ट्रेकर्स हे जे लोक आहेत आणि बहा रायगड आणि ज्या संस्था आहेत इथं कार्यरत करतात.
हां.
गडावर एक नाही तर दोन तटबंद्या आहेत. बाहेरील तटबंदीमध्ये अठरा बुरुज आणि आतील बाजूस आठ बुरुज आहेत. या गडाची संपूर्ण रचना खाली दगड वर वीट असं याचं बांधकाम आहे.
मित्रांनो, तर आता आपल्याला घोरपडे सरकारकडून माहिती मिळाली चांगल्या पद्धतीनं नक्की या गडाचं महत्त्व काय. तर त्यांना वेळ नव्हता, त्यामुळे त्यांनी थोडक्यात आपल्याला माहिती दिली आणि आपण त्यांची गाठभेट घेऊन आता आपल्या या प्रवासाला आपण सुरुवात करणार आहे. तर आपण आता गड प्रवेश केला आहे, त्याचबरोबर हे बघताय पाठीमागे तुम्ही जे दिसते ते आपल्याला काही बुरुज आहेत आणि बुरुजाच्या पुढे आपल्याला काही जोते दिसतात. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं बघा, इथे असं काहीतरी जोते दिसते गडाच्या अवशेषचं. पुढे आपल्याला बुरुज दिसतोय आणि हे जे आहे घोडे बांधण्यासाठी याचा उपयोग व्हायचा. इथे पुढे बघितलं तर आता पुढे जंग्या दिसतात आपल्याला या केलेल्या, आणि असं इथून या बाजूने आपल्याला गडफेरी आतमध्ये जाता येतात. आता तिथे पण जाऊ आणि पाहूया.
इथे प्रत्येक बुरुजामध्ये जंग्या आणि झरोके पाहायला मिळतात. हे तेव्हा शस्त्र डागण्यासाठी आणि पहारा ठेवण्यासाठी वापरले जात होते. प्रवेशद्वारातून आत गेल्यावर एक मोठी मोकळी जागा लागते. त्या जागेच्या समोर असलेल्या कोट्यामध्ये कधी काळी घोड्यांच्या पागा आहे असे इथले स्थानिक लोक सांगतात.
गडाचा घेरा मोठ्या पद्धतीने असणार आहे, कारण तुम्ही बघताय पूर्ण आता हे कसं गवत वाढल्यामुळे या बाजूला बघताय असं पूर्ण गवत वाढलंय आणि गवतामुळे काय झालंय, अवशेष जे आहेत पूर्ण झाकले गेले.
आतल्या तटबंदीतून बालेकिल्ल्यात प्रवेश करतो. आज इथे प्रचंड झाडे आहेत, त्यामुळे बऱ्याच वास्तू झाडामध्ये लपल्या गेल्या आहेत.
तर आपण आता गडामध्ये प्रवेश करतोय, पण त्याच्या अगोदर आपल्याला एक आपण प्रवेशद्वारापाशी पोहोचतो. आता ह्याची पडझड झाली म्हणजे भग्नावशेषमध्ये दिसतंय, तर याची गोमुख रचना असावी असा एक अंदाज आपण बांधू शकतोय. त्याचबरोबर पुढे आलं तर असा सरळ आला की आपल्याला उजव्या साईडला आपण गडात प्रवेश करतोय.
आज गडाच्या आत काही पडझड झालेल्या वास्तू आहेत. त्यांच्या अवशेषावरून त्या कोणत्या उद्देशाने वापरल्या गेल्या असाव्यात याचा अंदाज घेतला जातो.
गडफेरी चालू आहे आणि अवशेष असे पूर्ण झाकलेत आणि गवत खूप वाढले, म्हणजे गवतामुळे रस्ता पण पूर्ण असं झाकला गेलाय. नक्की मार्ग कुठून आहे ते कळत नाही. पूर्ण झाडे वाढल्या त्यामुळे काही असं बघायला मिळत नाही, पण तरी पण जेवढा काही आपल्याला पाहायला मिळतो इथून हे सगळं तुम्हाला कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय.
गडावर फारशा भव्य वास्तू नाहीत, पण एक एक गोष्ट बारकाईने पाहिल्यास इतिहास डोळ्यासमोर उभा राहतो. थोडं पुढे गेलं की एक भग्न दरवाजा लागतो, त्यापुढे एक खोल विहीर आहे.
इथे पण काहीतरी अवशेष आहे. तर आता आपण विहिरीपाशी पोचलोय. इथे आपल्याला दिसते बघा पाणी आहे, असं पूर्ण खोदीव टाका आपल्याला इथे दिसते हे विहीर. खाली जायला मार्ग पण आहे, असा पायरी मार्ग आहे खाली, आणि असं हे आजूबाजूला ते बांधकाम केलेलं आपल्याला स्पष्ट दिसते.
ही विहीर खोल आहे. बाजूने विहिरीला बांधकाम केलेले होते. खाली उतरण्यासाठी काही पायऱ्या आहेत. आजही इथे सुबक बांधकाम पाहायला मिळतं. विहिरीच्या बाजूला एक हौद बांधलेला आहे. तुळशी वृंदावन पाहायला मिळतं.
आता आपण एका उंचवट्यावर आलोय, तर आपल्याला एक अंदाज बांधू शकतो. आपण या बाजूने आलो म्हणजे हा प्रवेशद्वार आहे, तिथून खाली आलं की आपल्याला काही अवशेष दिसतात, वाड्याचे अवशेष आहेत. त्याचबरोबर तिथून उतरून आलो, इथे पण आपल्याला एक प्रवेशद्वार दिसतोय, जिथं आप्पा उभा राहिला तिथे एक प्रवेशद्वार असू शकतोय. तिथून खाली आलं की आपण पोचतोय त्या या विहिरीपाशी. त्या विहिरीला पण बांधकाम आहे चारी बाजूला, पण आता सध्या पडझड झालंय. दुसरी गोष्ट म्हणजे इथेही काही पाणी साठवण्यासाठी त्याचा उपयोग करण्याचे बांधकाम आपल्याला दिसतंय. त्याचबरोबर इथेही काही पायऱ्या आहेत बघा, इथे तुम्ही बघू शकता अशा पायऱ्या आहेत आणि या पायऱ्याच्या बाजूनेही बांधकाम केलंय, म्हणजे इथेही काही पूर्वीच्या काळी नक्की मोठं वाड्याचं किंवा घराचं अवशेष असू शकते. तर आता हे पूर्ण गवत बघताय केवढं वाढलंय, त्यामुळे गवतामुळे जो भाग आहे आपल्याला स्पष्ट असा दिसू शकत नाही, त्यामुळे जेवढा वरच्यावर दाखवण्याचा भाग आहे तो मी तुम्हाला नक्कीच दाखवतोय.
गडाच्या असणाऱ्या बुरुजावरून आजूबाजूचा परिसर निहाळता येतो, म्हणून म्हटलं वरती बुरुजावर जाऊन कसा दिसतो आसपासचा परिसर ते पाहूया.
मंडळी, तर आता आपण पोहोचलोय वरती बुरुजावर आहे का, आणि या बुरुजावर पोहोचल्यावर गडाचा पूर्ण भाग आपल्याला इथे दिसू शकतोय. त्याचबरोबर पूर्ण गाव bahadurwadi आपल्याला दृष्टिक्षेपात येते. तर असा पूर्ण हा परिसर इथून दिसतोय आणि गवत वाढल्यामुळे अवशेष झाकले असले तरी येत्या काही काळात गवत वाढलं तर आपल्याला पूर्ण हे अवशेष पाहायला मिळतील.
सुमारे अर्धा तास गडफेरीला लागतो, पण ही गडफेरी म्हणजे केवळ भटकंती नाही, ती आहे एका हरवलेल्या इतिहासाची सैर. कोणताही गाईड नाही, मोठे नाव नाही, पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध नाही, पण तरीही bahadurwadi गड आपल्याला बोलवतो अगदी शांतपणे. हीच खरी गडभ्रमंती, जेव्हा आपण इतिहासाच्या वाऱ्यांना ऐकतो, तटबंदीच्या दगडांना हात लावतो आणि मनातल्या प्रश्नांची उत्तरे शांतपणे शोधत असतो.
मित्रांनो, तर हा होता बहादूरवाडीचा भुईकोट किल्ला. कसा वाटला मला सांगा. जेवढा मला इतिहास माहिती झाला तो मी तुमच्यासमोर सादर केला. थोडीशी वाट आडवाटेची केली की असे काही गडवाट आपल्याला बघायला मिळतात. आणि सध्या आता जीर्णोद्धार करणारे आपली ही टीम आहेत, हे मावळे आहेत, म्हणजे बारायगड असेल, शिवभारत असेल, अजूनही बऱ्याच आपल्या गड संस्था आहेत की त्या आता अशा गडकोटांकडे लक्ष देतात आणि हे गडकोट आपल्याला आता उजेडात यायला लागलेत किंवा आता मोकळा श्वास घेऊ लागलेत. मित्रांनो, तर असे गडवाट तुमच्यासाठी काही अपरिचित ठिकाणं मी कायम तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांनो शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल, मी असे कंटेंट बनवतो तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला मग पुन्हा एकदा भेटू एक आडवाटेची भटकंती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.